जगामध्ये जो माणूस स्वतःच्या आई वडिलांना, जन्मदात्यांना वृद्धाश्रमात पाठवतोय तो माणूस गोपालन करणार का?
कसं आहे, वृद्धाश्रमामध्ये ज्या मुलं आई वडिलांना पाठवतात त्यांचं मी एक निरीक्षण केलंय माझं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण एका खिल्लार गाईच्या बंदिस्त गोट्यावरती आलेलो आहे. तर मित्रांनो, ह्या गायी संगोपन करताना यांना त्या ठिकाणी शासकीय अनुदान काय मिळतंय का किंवा शासनापासून यांना कुठल्या प्रकारची मदत होते का, ह्याच्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आणि मित्रांनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये देखील यांची थोडक्यात माहिती, सर्व प्रकारची माहिती घेतलेली आहे, आपण तो व्हिडिओ जाऊन नक्की बघू शकताय. तर आता काका, मला एक प्रामुख्याने तुम्हाला विचारायचं आहे की आधी सुरुवातीला आपला परिचय द्या आणि ह्या गायीला अनुदान हे कशा पद्धतीने मिळतंय थोडक्यात सांगा.
माझं नाव प्रशांत दिलीप जोशी, राहणार पंढरपूर. हे आता गोशाळा न म्हणता हे गोसेवा केंद्र आहे आमचं. तर हे मुडवी गावामध्ये आहे, मंगळवेढा तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्हा.
अच्छा. काय नाव आहे आपल्या गोशाळेचं?
वेदप्रसाद गोवर्धन गोसेवा केंद्र.
अच्छा.
तर गोशाळा नसून आमचं गोसेवा केंद्र आहे.
हां हां हां.
ज्याप्रमाणे वृद्धाश्रमामध्ये सर्व यांची सेवा केली जाते त्याप्रमाणे ही आमच्या आईची सेवा आहे इथं. हे गोसेवा केंद्र आहे.
अच्छा.
या आमच्या गोसेवा केंद्राला कोणत्याही प्रकारची कसलीही शासकीय मदत नाही, अनुदान नाही, काही नाही. हे लोकसहभागातून केवळ चालू आहे.
अच्छा.
कोणाची कसलीही मदत, शासकीय मदत अजिबात नाही, अनुदान नाही. जे अनेक ठिकाणी आता बोललं जातं की शासकीय मदत प्रत्येक गाईला 50 रुपये चालू झालीत, पण ते अजून कागदोपत्री माझ्या माहितीप्रमाणे अजून प्रत्यक्षात ते काही कोणाला मिळालेलं नाही.
अच्छा. तर आता काका, मग तुम्ही सरकारला काय आव्हान करचाल की बाबा आपल्या राज्य सरकारनं काय ह्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे आणि एका गायीला साधारणपणे किती अनुदान दिलं पाहिजे तर ही गाय वाचेल, असं काय वाटतं तुम्हाला?
आता काय सुरुवात तर केली आहे फक्त शासनाने की 50 रुपये देत आहेत.
हम्म, हम्म,
तर माझं सरकारला एक माझी नम्र विनंती आहे, आपण काही सरकारला बोलू शकत नाही, ते आपली प्रतिनिधी आहेत, त्यांनी आपली समस्या शेतकऱ्यांची नक्की सोडवली पाहिजे.
हम्म. अच्छा. हम्म,
तर माझी त्यांना विनंती आहे की एका गाईसाठी किमान 200 रुपये तरी, किमान 200 रुपये तरी दिले पाहिजे, त्यापेक्षा जास्तच दिले पाहिजे, पण किमान 200 रुपये तरी शासनानं शेतकऱ्यांना मदत म्हणून ती दिले पाहिजेत.
हम्म, हम्म,
भले तुम्ही दुधाला किती अनुदान देताल, काही देताल, पण गाई सांभाळण्यासाठी जर का तुम्ही दिलं नाही तर ती दुधाचं ही कुठं व्हायचं, काही होत नाही त्यातून.
हम्म.
तर 200 रुपये निश्चितपणानं सरकारनं दिले पाहिजेत.
हम्म, हम्म. म्हणजे जेणेकरून जे शेतकरी गाई संगोपनासाठी ज्यांना म्हणजे अडचणी निर्माण होत आहेत ते 200 रुपये जरी मिळाले तर ते 200 काढून त्या गाईचं संगोपन तरी.
नक्की नक्की यातून काय होईल की देशी गोवंश सांभाळण्याकडं शेतकऱ्यांचा आणि सर्व गोपालकांचा कल वाढेल.
हम्म. अच्छा.
हां,
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे उत्साह पण वाढेल एखाद्याला, समजा देशी गाय आहे म्हणून त्याच्यापासून समजा उत्पन्न आहे म्हणून ते सोडून देण्याऐवजी त्याचंच 200 रुपये सरकारकडनं घेऊन ती गाय सांभाळून आपला त्या ठिकाणी माता वाचली पाहिजे, हे उद्देश तरी साकार होईल.
बरोबर बरोबर. आता आपण सर्वजण पाहतो बैलगाडा शर्यत म्हणले की आपल्याला खूप भरून येतं.
हा हा
पण गो त्या बैलाला जन्म देणारी माता नको वाटते आपल्याला.
हां हां हां
तर बैलगाडा शर्यत पाहताना खूप मजा वाटते आपल्याला.
बरोबर.
आपण बकासूर ही अनेक गोवंश ऐकलेत आपण युट्यूबवर आधी पाहतो आपण, पण त्याची आई कधी पाहिली का आपण?
बरोबर. हां.
नाही पाहू शकत.
नाही नाही, बरोबर.
तर त्याची आई सांभाळणंच हे महत्वाचं आहे. तर यासाठी शासनानं मदत करावी आमची नम्र विनंती शासनाला.
हां हां म्हणजे जो काही जीव आहे एवढा मोठा झालाय, ह्याच्या मागची जी माता आहे तिची देखील त्या ठिकाणी आपण काळजी केली पाहिजे.
हा, नक्की संगोपन तिचं झालंच पाहिजे, तरच हे गोवंश राहील आणि बैलगाडा शर्यत पुढच्या भविष्यातल्या मुलांना आपल्या बघायला मिळेल.
हम्म.
नाहीतर नुसती चित्रात आपल्याला दाखवावं लागेल त्यांना व्हिडिओ काढून.
हां, बरोबर बरोबर. मागचे जुने व्हिडिओ ही तर अशी अशी हे बैल ह्याला म्हणतात असं दाखवावं लागेल.
हा हा हा, नक्कीच.
हम्म, हम्म. म्हणजे हा जी काही माता गोमाता आहे, ह्या मातेचं जर समजा ह्या समाजामध्ये ह्या जगामध्ये जर हाय असं जर अस्तित्व टिकवून ठेवायचं असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांनी किमान 1 ते 2 गायी तरी.
नुसतं शेतकऱ्यांवरच एकटे जबाबदारी नाही, तर आपण प्रत्येक समाज घटकांनीही पाळली पाहिजे.
हम्म. अच्छा.
जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन ह्या गोमातेचं संशोधन झालं पाहिजे.
हम्म.
आता गोहत्या कायदा जो झालेला आहे हा काही गोमाता म्हणून झालेला नाही आहे, तर तिथं न्यायालयामध्ये तुम्ही जर का ते काढून जर का वाचलं तर ते जे असणारे उपयोग मानवी जीवनाला याच्या आधारावरती तो गोहत्या कायदा झालेला आहे.
हम्म. हां. हम्म. हम्म. हम्म.
ते माता म्हणून झालेला नाही आहे. कुठल्या धर्मात हा भारत देश हा सर्व धर्म समभावाचा आहे, याच्यामुळे एकाच धर्माच्या बाजूनं कधी निर्णय होणार नाही ना.
अच्छा अच्छा. हम्म. अच्छा. हां.
तर त्या गोमातेचं जे काही आहे हे मानवी जीवनासाठी जे मूल्य आहे ते न्यायालयाने जाणूनच तो निर्णय केलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे फक्त शेतकऱ्यांचंच आपण नाव घेऊन उपयोग नाही, तर समाजातल्या प्रत्येक घटकाचं आपण नाव घेतलं पाहिजे.
हम्म. हम्म.
त्या जर्शी गाईच्या दुधामुळे मुलींना मासिक धर्माचे अनेक प्रॉब्लेम तयार झालेले आहेत.
हम्म.
पुरुषांमध्ये
हम्म.
फर्मिलिटीचं हे झालेलं आहे, प्रॉब्लेम तयार, कॅन्सरसारखे दुर्धर रोग वाढलेले आहेत.
हम्म.
तर याच्यामध्ये फक्त शेतकऱ्यांना दोष देण्यात काही अर्थ नाही, आपण सुद्धा तेवढीच दोषित. सर्वसामान्य व्यक्ती म्हणून आपण या भारत देशात जे आहोत हे सुद्धा या गोहत्येला तेवढेच हे आहेत.
हम्म.
शेतकऱ्यांकडनं आपण अपेक्षा का करतो, तर शेतकऱ्याकडे जागा आहे.
हम्म.
अरे पण जागा आहे, पण त्याच्या सांभाळण्यामध्ये किती प्रॉब्लेम आहेत हे आपण इथं आल्याशिवाय आपल्याला कळत नाही. तर त्या फक्त शेतकऱ्यांना दोष देण्यात काही अर्थ नाही, समाज सुद्धा त्याला त्या गोहत्येला तेवढाच कारणीभूत आहे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे समाजातील प्रत्येक जीवाचाही तेवढाच त्याच्यामध्ये वाटा आहे म्हणायला हरकत नाही.
नक्की नक्कीच नक्कीच.
हम्म, हम्म, हम्म. तर आता ह्या लोकांनी काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं ह्या गाईचं म्हणजे संगोपनासाठी एक सहकार्य म्हणून जे सिटीमध्ये राहत आहेत, चांगल्या चांगल्या ठिकाणी जॉब करतायत, परंतु त्यांच्या देखील मनामध्ये असं असतं की ही गो माता वाचली पाहिजे, तर ह्याच्यासाठी त्यांनी काय एक म्हणजे पुढाकार घेतला पाहिजे?
आपण मोठमोठे वाढदिवस सेलिब्रेट करतो, लग्नाच्या मोठ्या मोठ्या पार्ट्या होतात.
हम्म.
आमचं म्हणणं एवढं, तुम्ही करा, तुमचा आनंद आहे, तुमचा तो हक्क आहे, आम्ही त्याबद्दल काही बोलू शकत नाही, ते तुमचं वैयक्तिक जीवन आहे. फक्त आमचं एक तुम्हाला विनंती राहील की मुलाचा वाढदिवस आहे तर एक 100 रुपये तरी एका गाईला एका दिवसाच्या चाऱ्यासाठी द्या. ज्याची जास्त देण्याची अपेक्षा आहे त्यांनी महिन्याभराचा चारा देण्याचा प्रयत्न करा, वर्षभराचा द्या. ज्याप्रमाणे दत्तक योजना असती त्याप्रमाणे एक दिवसाचा चारा, महिन्याभराचा चारा, वर्षभराचा चारा. आम्ही पैसा तुम्हाला मागणार नाही कोणी, पण निदान एखाद्या शेतकऱ्याकडे जरी असलं इथंच येऊन द्या असं आम्ही कधीच कोणाला सांगणार नाही. पण जिथं तुम्हाला शक्य आहे तिथं निश्चितपणाने तुम्ही दिलं पाहिजे. ज्याप्रमाणे वृद्धाश्रमाला अन्नदान करतात त्याप्रमाणे गाईला सुद्धा चारा दान करा. ज्याच्याकडे चारा वगैरे देण्याची काही ऐपत नाही, इच्छा नाही, काही मन त्याची स्थिती नाही, तर त्यांना श्रमदान तर द्यावं.
बरोबर.
श्रमदान देऊन तरी म्हणजे त्यातनं हे करू शकतो आपण.
तर काका, मला अजून एक प्रामुख्यानं हा प्रश्न विचारावं का नाही मला जास्त एवढं कळत नाही, पण एक सामान्य माणूस म्हणून विचारतो. ह्या जगामध्ये जो माणूस स्वतःच्या आई वडिलांना, जन्मदात्यांना वृद्धाश्रमात पाठवतोय तो माणूस गोपालन करणार का?
कसं आहे, वृद्धाश्रमामध्ये ज्या मुलं आई वडिलांना पाठवतात त्यांचं मी एक निरीक्षण केलंय माझं, की आई वडिलांनी पहिले आपले आई वडील आणि आताच्या आई वडिलांमध्ये फरक काय, तर ते संस्काराने युक्त संतती घडवू शकत नाहीत.
अच्छा.
तर जी संस्काराने युक्त संतती नाही तीच निश्चितपणानं वृद्धाश्रमामध्ये आई बापाला सोडते. जी संस्काराने युक्त संतती आहे, ज्याप्रमाणे शिवाजी महाराज होते, तुकाराम महाराज होते, ज्ञानेश्वर माऊली होती, चोखामेळा होते, या सर्वांनी आपल्याला समानतेचा आणि सेवेचा मार्ग दाखवलाय.
बरोबर.
ह्याच्यामध्ये अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक, माझं घर ना म्हणलेलं नाही माऊलींनी, आनंदे भरीन तिन्ही लोक.
हा, हा, बरोबर.
आणि बाप रुक्मादेवी, ते शेवटी रुक्मादेवीला सुद्धा बाप आणि आईच म्हणले.
बरोबर.
तर आपल्या घरामध्ये रुक्मादेवी आणि बाप आहे, त्या ठिकाणी विठ्ठल आहे आपल्या घरामध्ये. त्या विठ्ठलाला आई बापाला जर का आपण सोडलं तर त्या आई बापाने सुद्धा विठ्ठल रुक्मिणीप्रमाणे जर का असतील तर नक्कीच त्यांचे भक्त हे त्यांना वृद्धाश्रमामध्ये सोडणार नाहीत. आणि अशी सुसंस्कारित संतती निश्चितपणानं गाईचा सांभाळ करेन म्हणजे करेनच.
म्हणजे ज्याने आई वडिलांना सांभाळले तो ह्या मातीला देखील सांभाळायला
निश्चितपणानं सांभाळणार.
तर मित्रांनो, बघितलं आपण सरकारकडून काय अनुदान भेटतंय का आणि गायीची सेवा कशा प्रकारे केली पाहिजे आणि सेवा का करायला पाहिजे ही संपूर्ण माहिती आपल्याला काकांनी अगदी मोजक्या शब्दामध्ये दिलेली आहे. तर आपण काकाला पुन्हा एकदा आभार मानून धन्यवाद मानून धन्यवाद काका.
नमस्कार.